नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड रिझल्ट कधी लागणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता मित्रांनो, जानेवारी महिना पूर्णपणे संपलेला आहे. आज मित्रांनो एक फेब्रुवारी आहे. तर मित्रांनो, आता या आठवड्यामध्ये म्हणजेच मित्रांनो दहा फेब्रुवारीच्या आतमध्ये म्हणजेच मित्रांनो दहा फेब्रुवारीच्या आतमध्ये कुठल्याही तारखेला आरोग्य विभाग भरती ग्रुप क व डचा रिझल्ट या ठिकाणी घोषित होऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग या ठिकाणी दिली जाऊ शकते. मित्रांनो, त्यामुळे आता लवकरच म्हणजे जवळपास दहा तारखेच्या आतमध्ये कुठल्याही तारखेला आरोग्य विभाग भरती ग्रुप क व डचा रिझल्ट लागणार आहे आणि फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच आता पहिल्या आठवड्यामध्ये दहा तारखेच्या आतमध्ये तुमचा रिझल्ट लागणार, दहा तारखेच्या नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता तुमचे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार ठेवायचे. याच आठवड्यामध्ये तुमचा निकालसुद्धा लागणार आहे आणि जो काही कट ऑफ असणार आहे मित्रांनो, हा कट ऑफ थोडासा कमी येण्याची शक्यता दाट आहे, कारण की फक्त शहाण्णव हजार मुलांनी या ठिकाणी फॉर्म भरले होते, त्यापैकी फक्त ऐंशी हजार मुलांनी परीक्षा दिलेली आहे आणि जागासुद्धा चार हजार आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी कट ऑफ थोडासा कमी येण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात. कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.